हाय, हॅलो, नमस्कार फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. आम्ही सुद्धा एकदम मजेत. आज तुमच्यासोबत मी एक छान अशी बहुगुणी आगळी वेगळी रेसिपी शेअर करणार आहे. आपल्या बघा थंडीच्या सीझनमध्ये आहे ना खूप सारे आवळे आता येतात आपल्याकडे. तर मार्केटमध्ये जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या तुम्हाला सांगत असते की सीझनेबल फ्रूट्स तुम्ही खात जा, खूप चांगले असतात आपल्या शरीरासाठी. आता हे आवळे आणून आहे ना 8 दिवस झालेत म्हणून ते थोडेसे लाल पडलेत, म्हणजे मला करायला वेळ नाही मिळाला. तर आज मी तुमच्याशी आहे ना आवळाचा मुरांबा कसा करतात त्याची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी 6 महिने वर्षभर टिकेल असा मोरांबा, अजिबात त्याला कुठेही खराब बुरशी किंवा काहीच येणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवून बघाल तर पहिले आहे ना आपल्याला आवळे व्यवस्थित स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचे आहे. त्याच्यानंतर असं पाणी उकळायला ठेवायचं आहे, त्याच्यावरती एक चाळण ठेवून आपल्याला आवळे असे बॉईल करायला ठेवायचे आहेत. बघू शकताय 15 ते 20 मिनिटातच आपले छान आवळे असे बॉईल झाले. तुम्ही कुकरच्या शिट्टीमध्ये सुद्धा शिट्टी काढू शकता कुकरमध्ये टाकून, पण आहे ना त्याच्यामध्ये काय होतं, आपल्या आवळ्यामधलं जे सत्व असतं ते पाण्यामध्ये निघून जातं. त्याच्यापेक्षा असं स्टीम करून तुम्ही जर त्याला छान शिजवून घेतलात ना तर आवळ्यांमधला तो सत्व आवळ्यांमध्येच तसाच टिकून राहतो. तर बघू शकता अशा छान अशा स्टीम केल्याच्या नंतरसुद्धा सेपरेट सेपरेट त्याच्या पाकळ्या होत आहेत. तर आता आहे ना हे आपल्याला काय करून घ्यायचं आहे, असं आहे ना एक असं सोडून सोडून घ्यायचे पूर्ण आवळे आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत पाकळ्या पाकळ्या. आणि हा माझा खूप असा लहानपणापासून आवडीचा विषय आहे की आवळा असा स्टीम वगैरे लहानपणी आम्ही आवळा सुपारी वगैरे करायचो, जे जंगलामध्ये गावठी आवळे मिळतात त्याचे ना छोटे छोटे आवळे असतात ते सुद्धा असेच बॉईल करून पीसेस करावे लागतात ना आवळा सुपारीसाठी. तर तो हा माझा लहानपणीपासूनचाच आवडीचा विषय आहे, वेगवेगळ्या पाकळ्या करणे. तर अशा आपल्याला वेगवेगळ्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत एका डिशमध्ये, एका ताटामध्ये, आणि त्याच्या बिया आहेत त्या आपल्याला सेपरेट करून घ्यायच्यात. असं एक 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 आवळा आपल्याला सेपरेट करून घ्यायचा आहे संपूर्ण सगळ्या. बघा हे जरी आवळे आता त्यांना 4-5 दिवस झालेले आहेत आवळे आणून, फ्रीजमध्ये होते म्हणून ते बाहेरून फक्त लाल पडलेत, पण आतून ते खराब नाही आहेत, आतून खूप चांगले आणि तसेच्या तसेच आहेत. तर आपल्याला हे असे बॉईल करून घेतल्याच्यानंतर सेपरेट करून घ्यायचे. त्याचे फायदे बघाल तर आपल्या आरोग्यासाठी, आपलं रक्त शुद्ध करण्यासाठी, प्लस आपल्या केसांसाठी, आपल्या स्किनसाठी, आपल्या डोळ्यांसाठी खूप सारे ह्याचे फायदे आहेत या आवळ्याचे. हा आवळा म्हणजे एकदम बहुगुणी असा मानला जातो या आवळ्याला. तर आवळ्यापासून आपण काय काय वेगवेगळे रेसिपीज बनवू शकतो, खूप सारे असे रेसिपीज आहेत. कारण आवळा असाच खायला आपल्याला तुरट लागतो ना, मग आपण काय करायचं, काही लोकं कँडीज बनवतात आवळ्याच्या, आवळा असंच पाकामध्ये टाकून सुकवून वगैरे कँडी वगैरे बनवतात. काही लोकं किसून मुरांबा बनवतात, काही लोकं अशा पाकळ्या करून मुरांबा बनवतात, काही लोकं आवळ्याचं लोणचं बनवतात.
खूप सारे प्रकार आहेत. आपण आवळा इझिली असा आपल्या शरीरामध्ये टाकू शकतो, म्हणजे अशा वेगवेगळ्या रेसिपीजच्या मार्फत. तर याचे फायदे तर तुम्हाला माहितीच आहेत सगळ्यांना, आवळा किती आपल्या शरीरासाठी चांगला असतो ते. तर असं काही ना काही आता बघा, ह्या सीझनमध्ये आहे ना खूप सारे आवळे मार्केटमध्ये अवेलेबल असतात आपल्याला. जास्त नाही आणायचे, अर्धा किलो किंवा 1 किलो, जसे तुमच्या घरामध्ये कसं तुम्ही कशा प्रकारे किती तुम्ही प्रमाणात खाता त्या प्रमाणामध्ये आणून तुम्ही बनवू शकता. आणि एवढे काही महाग पण नसतात हे आवळे, 50 किंवा 60 रुपये किलो असा टाईपमध्ये वगैरे आपल्याला असे मिळतात. तर हे मी अर्धा किलो आवळे आणलेले आहेत, छान बॉईल करून वगैरे घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि असे मस्तपैकी आपल्याला सेपरेट वगैरे करून घ्यायचे, बिया त्याच्या वेगळ्या काढायच्या, त्याचा गर वेगळा काढायचा. आणि त्याच्यानंतरची रेसिपी तर तुम्हाला मी आता पुढे दाखवणारच आहे, कंटिन्यू बघा कसं काय करायचं. आणि हे जे मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे ना ती पूर्ण व्यवस्थित बघा, नाहीतर तुम्ही मध्येच अर्धमध्ये बघाल आणि मग नंतर रेसिपी बिघडली तर मग तुम्ही कमेंट करत बसता. तर त्याच्यापेक्षा आधीच तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. आणि हा जो मोरांबा मी बनवणार आहे ना तो अजिबात कुठेही कधीच खराब होणार नाही, म्हणजे 6 महिने किंवा वर्षभर आपला हा मोरंबा टिकू शकतो. त्याला अजिबात बुरशी वगैरे काहीच पकडणार नाही ना. काही लोकं बोलतात की त्यांचा कडक होतो मोरांबा, तर काही लोकांचा पातळ होतो, तर काही लोकांचा व्यवस्थित सेट होतच नाही. तर ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा, मी तुम्हाला दाखवणार आहे कसं काय होतं ते. एकदम परफेक्ट रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे आज. तर आज तुम्ही अजिबात कुठेही स्किप करू नका आपला व्हिडिओ. आणि इथे बघा आपला आवळ्याचा गर काढून झाला. इथे 1 इंच अद्रक मी किसून घेतलेला आहे आणि ह्या 4 वेलच्यासुद्धा, वेलच्या नाही सॉरी, लवंग ह्या 4 लवंगसुद्धा आपल्याला लागणार आहेत. आणि अर्धा किलो इथे मी आवळे घेतलेत म्हणून अर्धा किलो साखर घेतलेली आहे. तुम्हाला गूळ पाहिजे तर तुम्ही गूळसुद्धा त्याच प्रमाणात घेऊ शकता. तर इथे आता गॅसवर आपण कढई तापायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये जी पण आपण अर्धा किलो साखर घेतलेली आहे, पहिली साखर त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आणि छान अशी पाक सुटेपर्यंत आपल्याला त्याला फिरवत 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 राहायचं आहे. मस्त साखर गरम झाली ना की मग ती वितळायला सुरुवात होते. थोडी अशी वितळायला लागली ना की त्याच्यामध्ये आपल्याला आवळे टाकून घ्यायचे. हे बघा, आवळे टाकून घेतले ना की छान असं आपल्याला फिरवून फिरवून घ्यायचं एका साईडने व्यवस्थित असं फिरवत राहायचं आहे, जेणेकरून साखर आहे ना खाली चिपकता कामा नये, म्हणजे काळी पडता कामा नये, तिला छान असा पाक सुटला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला फिरवत राहायचं आहे मस्तपैकी. आवळा आहे ना खायला जरी तुरट लागला ना तरी त्याचा सुगंध ना असा गोडसर येतो. आता मी पाकळ्या त्याच्या सेपरेट सेपरेट करते ना तर माझ्या घशामध्ये, तोंडामध्ये, असं नाकामध्ये पूर्ण गोड गोड असं जाणवतंय मला.
बघू शकता आता पाक सुटायला आपली सुरुवात झालेली आहे. कंटिन्यू आपल्याला असंच फिरवत राहायचं आहे जेणेकरून साखर खाली कढईला चिपकता कामा नये. बघा छान असा पाक सुटलेला आहे. आता आपल्याला हा फेस बघताय ना, हा छान असा पाक सुटलेला आहे आपल्या साखरेला. मस्त असं प्रमाण घ्यायचं. जर तुमच्याकडे अर्धा किलो आवळे असतील तर तुम्ही अर्धा किलो गूळ किंवा अर्धा किलो साखर घ्या. पाव किलो आवळे असतील किंवा 1 किलो आवळे असतील तर त्या त्या प्रमाणात सेम प्रमाणात तुम्ही साखर किंवा गूळ घ्यायची आहे. आणि पाक असं पातळ वगैरे ठेवायचं नाही आहे. बघा हे पाक आता पातळ आहे आणि त्याचा रंगसुद्धा तुम्हाला सफेद दिसतोय, म्हणजे हा पाक आपला कच्चा आहे. पाक कच्चा अजिबात ठेवायचा नाही आहे आपल्याला. कच्चा जर तुम्ही पाक ठेवत असाल ना तर तुमच्या आवळ्या मोरांब्याला तुमच्या बुरशी येऊ शकते. बघा आता या स्टेजला आपल्याला अद्रक, किसलेलं अद्रक टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या ज्या 4 लवंगा आहेत त्या 4 लवंगासुद्धा आपल्याला वरतून टाकून घ्यायच्या आहेत. खूप छान त्याचा स्वाद येतो अद्रक आणि लवंगचा. त्याच्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा आपल्याला हे टाकायची आहे वेलची पावडर. तुमच्याकडे जर जायफळ असेल तर तुम्ही जायफळसुद्धा खिसून घालू शकता त्याच्यामध्ये, काहीच प्रॉब्लेम नाही. असं छान उकळी येत येत आपल्याला आपल्या आवळे आहेत ना छान असं साखरेच्या पाकामध्ये शिजू द्यायचे. तोपर्यंत शिजवायचेत की आपल्या आवळ्यांना अशा थोड्या थोड्या सुरकुत्या पडल्या पाहिजेत, गोल्डन ब्राऊन कलरच्या सुरकुत्या आल्या पाहिजेत. त्याची किनारी पूर्ण गोल्डन ब्राऊन कलरची झाली पाहिजे आणि आपला पाकही चॉकलेटी म्हणजे ब्राऊन कलरचा झाला पाहिजे. आता बघा अजून सफेदच रंग आहे आपल्या पाकाला, म्हणजे तो पाक आपला शिजला नाही अजून, पाक आपला कच्चा आहे. तर असं हलवत हलवत फिरवत फिरवत राहायचं आहे आपल्याला, संपूर्ण ढवळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून आवळे व्यवस्थित शिजले पाहिजेत, आपल्या पाकामध्ये मुरले पाहिजेत. त्याच्यानंतर वरून आहे ना चिमूटभर आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे अजून स्वाद येतो त्या मोरांब्याला. बघा छान असं पाक आता आहे ना घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. मस्त घाई नाही करायची आपल्याला, छान असं घट्ट होऊ द्यायचं आहे त्या पाकाला, एकदम सुद्धा घट्ट नाही हा, अगदी कडक होऊ नाही द्यायचं त्याला. मीडियम मी दाखवते तुम्हाला आतून पुढे बघा. आणि हा मोरांबा खायला एवढा सुंदर लागतो ना, खूप टेस्टी लागतो. जेणे त्या मोरांब्याच्या ह्याच्यानु म्हणजे आंबट तिखट असा थोडासा अद्रकचा फ्लेवर येतो, थोडासा दालचिनीचा फ्लेवर येतो, खूपच छान टेस्टी लागतो खायला. आणि त्यानिमित्ताने आवळासुद्धा आपल्याला आपल्या पोटात जाते. बघा आता आपल्या आवळ्याने आहे ना छान असं हे घेतलेलं आहे, त्याचा रंग घेतलेला आहे, गोल्डन ब्राऊन आपला आवळा झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायची या स्टेजला. बघू शकता पूर्ण घट्टसुद्धा कडकसुद्धा होऊ नाही दिले आहे मी एवढ्या स्टेजला आपल्याला. आणि आपल्या पाकाचा रंगसुद्धा तुम्ही बघू शकता ब्राऊन कलर झालेला. गॅस बंद करून आपल्याला तसंच ठेवू द्यायचं आहे.
आता बघू शकता आपल्याला ना 1 ते 1.5 तास झालेला आहे आणि आपला पाक छान असं थंड झालेला आहे, म्हणजे आपला मोरांबा छान थंड झालेला आहे गार. आणि बघू शकता तुम्ही कसा मस्त पाकाचा रंग ब्राऊन झालेला आहे तो. आणि आपल्या आवळ्याच्या फोडी पण आहेत त्यासुद्धा किती छान ब्राऊन झालेल्या आहे ते बघा. असं एवढं पातळ आपल्याला ठेवायचं आहे, जास्त कडक नाही करायचं, घट्ट नाही करायचं, जास्त आटवायचं नाही आहे. जास्त जर तुम्ही याच्यापेक्षा आटवलं ना तर तुमचा मग आहे ना थोडा गार झाल्याच्या नंतर आहे ना मोरंबा कडक होणार. बरणीमध्ये भरून ठेवल्यावर सुद्धा तुम्हाला खायला कडकच लागणार तो. त्याच्यामुळे तुम्हाला एवढं इतपत त्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे. हे बघा, मग अशी किती पातळ दिसत होता ना, आता बघा, आत्ता व्यवस्थित बघा, हे परफेक्ट अगदी त्याचं मेजरमेंट आहे, बघू शकताय. हे बघा, हे बघा, अगदी कडक नाही काही नाही, तुम्ही खायला सुद्धा इझी आणि सुंदर असं मस्त असं टेस्टी लागणार तुम्हाला खायला पण, कडक नाही काही नाही. आणि एकदम थंड करून घ्यायचं आपल्याला, थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे व्यवस्थित. इकडे मी काचेच्या 2 बरण्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर काचेची बरणी नसेल तर तुम्ही प्लास्टिकची बरणीसुद्धा घेऊ शकता किंवा प्लास्टिकचा डब्बासुद्धा घेऊ शकता, तुम्ही त्याच्यामध्ये भरून ठेवू शकता. हे आपलं अगदी वर्ष ते 6 महिने व्यवस्थित चांगलं राहतं, कुठेही त्याला बुरशी किंवा अजिबात कडवटपणा तुरटपणा काहीच येत नाही. जशी तुमची टेस्ट आहे, जशी तुमची बनवताना टेस्ट आली आहे अगदी तशीच्या तशीच वर्षभर 6 महिने तुमची टेस्ट ही टिकून राहते. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आणि आपला हा मोरांब्याचा जर व्हिडिओ तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा मंडळी. चॅनलवरती जर आपल्या नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईबसुद्धा करून जा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे दुसरं कोणताही व्हिडिओ तो पोस्ट केला आपल्या चॅनलवरती तर पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. बघू शकता आता बरणीमध्ये छान असा भरून झालेला आहे मोरांबा. आणि इथे माझ्या अर्धा किलोमध्ये ही छोटी बरणी आणि अजून एक बरणी, अर्धी बरणी असा एवढा मोरांबा झालेला आहे. आता ह्याला आपण मस्तपैकी झाकण वगैरे लावून छान असं स्टोअर करायचं. फ्रीजमध्ये नका स्टोअर करू, बाहेर स्टोअर केलं तरी काहीही फरक पडत नाही, अजिबात कुठेही आपला मोरंबा खराब होणार नाही. फक्त हवाबंद डब्यामध्ये छान असा तुम्ही भरून ठेवायचा आहे, चमच्याने घ्यायचं आहे, त्यातला पाणी वगैरे काहीच लावायचं नाही आहे. हे बघा, छान असं बंद वगैरे करून आपण आपल्या जागी ठेवून द्यायचं आहे. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा चमचा चमचा डिशमध्ये काढून 1-2 पाकळ्या आपल्याला पाहिजे तेव्हा आपण खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की.